नाही. घरून आमचे मित्र आम्हाला फोन करतात, तुमच्यात एकी नाही, समन्वय संघात एकी नाही, कोण एकी नाही म्हणताय? उगाच एवढे लोक इथं निर्माण इथं हजर झालेत का? माणूस आंदोलन कोण लावतंय ह्यापेक्षा आंदोलन कोणासाठी लावलंय हे महत्वाचं आहे. आंदोलन हे आपल्या सर्वांसाठी लागलंय, सर्वांच्या पगारासाठी लागलंय. इथं बसणारे एकोणचाळीस दिवसापासून ते शिक्षक आहेत, फक्त त्यांना पगार नको आहे, तर आपल्या त्रेसष्ट हजार जे आपण शिक्षक म्हणतो त्याची संख्या अठ्याहत्तर हजारापर्यंत गेली. तुम्हाला फेसबुक लाईव्ह मध्ये काल के पी पाटील यांनी आकडेवारी सांगितली, प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक, पात्र अपात्र. आता प्रत्येकाला काहीतरी आग लागली असेल. अपात्र म्हणजे नेमका कोण? मी आहे का? आपल्याला आपला प्रश्न मिटवायचा आहे. पात्र अपात्र नंतर बघू, अपात्र करायची कोणाची ताकद नाही. पात्र अपात्र नंतर बघू. परंतु आता कॅबिनेटचे विषय जे घरी लोक बसले त्यांना अगोदर माहित पडलंय, तुम्हाला इथं माहित नाही, घरच्या लोकांना अगोदर माहित आहे. आज कॅबिनेटमध्ये विषय आला नाही, प्रश्न मिटणार नाही. बरं झालं मी गेलो नाही. बस रे बायकोच्या पदराखाली, तू बायकोच्या पदराखालीच बस, घरातच बस. आम्ही लढतोय, आम्ही लढतोय. आम्ही गर्वानं सांगू शकू, जरी हरलो तरी गर्वानं सांगू शकू मी लढलो आणि माझ्या पगारासाठी लढलो. परंतु तू जो घर बसेल, बायकोच्या पदराखाली लपलेला आहेस, बायकोची साडी नेसून घरात बस. आम्ही लढू, लढू आणि जिंकू. लढेंगे भी और जीतेंगे भी. मित्रांनो, आपण सर्वांना माहित होतं आपण काय मुलांना काम करतोय.